नमस्कार मित्रांनो, मोहिनी's किचन अँड व्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आज रविवार असल्यामुळे आज मस्तपैकी वांग्याची आणि बटाट्याची झणझणीत भाजी आणि सोबतच बिट्ट्याची रेसिपी मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. वांग्याची आणि बटाट्याची झणझणीत छान भाजी कशी बनवायची ते आपण इथे बघणार आहोत, तर व्हिडिओला पूर्ण बघा. तर त्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 तेजपत्ता, कांद्याची पेस्ट आणि मटर इथे आपण घालून घेतलेलं आहे आणि त्याला मस्तपैकी असं तेलासोबत शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे पेस्ट घालून घेणार आहोत. यामध्ये 3 हिरवी मिरची, आले, लसूण आणि थोडी मेथी याची पेस्ट मी इथे काढून घेतलेली आहे आणि त्याला मिक्स करून आपण घेणार आहोत. त्यानंतर मी इथे काही मसाले घातलेले आहेत, त्यामध्ये धनियापूड, लाल तिखट, हळद आणि मीठ आपण इथे घेतलेलं आहे आणि त्याला मिक्स करून झाल्यानंतर मस्तपैकी त्याला वाफवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला असं छान तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आपण या सर्व साहित्यांसोबत वांगे आणि बटाटे मिक्स करून घेणार आहोत आणि त्याला हलकंसं शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे आपले बटाटे आणि वांगे मस्तपैकी त्याला तेल सुटलेलं आहे. साधारणतः 2 मिनटं त्याला वाफवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे किती छान आपली वांगे आणि बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता आपण याला साधारणतः 5 ते 7 मिनटं मीडियम गॅसवरती वाफवून घेणार आहोत. तर इथे आपली वांगे बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता त्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने रीतसर रेसिपी मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा आपण भेटणार आहोत मोहिनी's किचन अँड व्लॉगमध्ये असंच एका छान रेसिपीसोबत आणि सोबतच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.